नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या व्हिडिओमध्ये एका सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा अर्थानं तुमच्या भोळी भक्तीचा गैरफायदा घेतला जातो, कशा अर्थानं तुमचा ब्रेन वॉश केला जातो आणि कशा अर्थानं तुम्हाला फसवलं जातं. आज भक्तीमध्ये केवळ बाजार मांडला गेलेला आहे. तुम्हाला देवाची भीती घातली जाते किंवा तुम्हाला काहीतरी धार्मिक लालच दाखवले जाते आणि असं तुम्हाला फसवून तुमच्याकडून भल्या मोठ्या रकमा काढल्या जातात. अंगात संचार होणं हा तर एक भक्तिभावाचा विषय आहे. देवी देवतेचं वारं येणं हा खरं पाहिलं तर भक्तिभावाचा विषय आहे. परंतु आजच्या काळामध्ये अंगात येणं हेच मोठं पाप होऊन बसलंय. याचं कारण काय की अंगात संचार यायला लागल्यानंतर तुम्हाला आरत्या घ्याव्या लागतील, राशीचा कार्यक्रम घ्यावा लागेल, त्यानंतर तुमची गेनमाळ करावी लागेल. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्हाला कंपल्सरी कराव्याच लागतील असं तुम्हाला सांगण्यात येतं. आणि हल्ली जर गेनमाळीचा विषय जर केला, खरं पाहिलं तर यूट्यूबच्या इतिहासामध्ये सर्वप्रथम मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की गेनमाळ ही अत्यंत कमी खर्चात होऊ शकते. यासाठी लाखो रुपये घालवणं किंवा वेगवेगळ्या भेटवस्तू देणं याची गरज नाही आणि यामुळं अनेक चांगल्या प्रथा देखील पडलेल्या आहेत. परंतु गेनमाळ करत असताना किंवा तुमच्या अंगात जर संचार आला तर समोरचा जो कोणी बुवा बाबा महाराज आहे त्याच्यासाठी हा दिवाळीचा क्षण आहे. कारण तुमच्या अंगात जर आलं तर मग तुम्हाला वेगवेगळ्या स्कीम देऊन, गेनमाळा करून, हे करून, ते करून तुमच्याकडून एक मोठी रक्कम या महाराजाला मिळत असते. आणि अनेक वेळेला अंगात येत नाही तरी देखील तुम्हाला सांगितलं जातं तुझ्या अंगात संचार आहे, तो आता वेळेच येईल, त्याला मोकळा केला पाहिजे, घेतलाच पाहिजे, मग आरत्या घे. आणि आरत्या करताना एक प्रकारचा माहोल तयार केला जातो आणि या माहोलमध्ये आपल्याला पण अंगात आल्यासारखं वाटतं. ते म्युझिक, ते बाकीचं वातावरण, हे ते असं करून आपल्यासुद्धा अंगात आल्यासारखं वाटतं. आणि मग अंगात एकदा आलं की चल चल मग आता गेनमाळ करून घे, मग पुढच्या प्रोसेस चालू होतात. आणि अशा वेळेला अंगात येत नसताना देखील जबरदस्तीनं अंगात येण्याचा कसा प्रयत्न केला जातो, तुम्हाला कसं फसवलं जातं, तुमच्याकडून कसे पैसे ऐटले जातात, पैसे हडपले जातात, हे आता जे व्हिडिओ तुम्ही पाहणार आहात हे प्रत्यक्ष घडलेला व्हिडिओ आहे आणि ज्याच्या बाबतीत हे घडलेलं आहे त्या व्यक्तीने मला ही परमिशन दिलेली आहे व्हिडिओ टाकण्यासाठी.
त्याचबरोबर हे व्हिडिओ टाकण्यासाठी माझ्या एका शिष्यानं सुद्धा मला खूप मदत केली, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. हे व्हिडिओ पहा आणि मग तुम्ही विचार करा की काय चाललंय समाजात. बंधू भगिनींनो, इथं गेनमाळ चाललेले आहे आणि या स्त्रीच्या अंगात वारच येत नाही. बराच प्रयत्न केलेला आहे तरी सुद्धा वारं येत नाहीये. म्हणून आता तिच्या शेजारी बसलेली तिची गुरु तिचे हात ओढून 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 हलवून हलवून हात तिला अंगात संचार घ्यायला भाग पडत आहे. आणि तुम्ही पहा, मी हे निम्मा व्हिडिओ डिलीट केलंय, कट केलंय. या निम्म्या व्हिडिओमध्ये काय आहे, तिच्या अंगात वारं यावं म्हणून खूप प्रयत्न केले जात आहेत, पण येईना झालंय. गेनमाळ तर मांडलेले आहे, मग आता काय करायचं? मग आता असं हे फंडे करून करून व्यक्तीच्या अंगात आणण्याचा प्रयत्न केला जातोय. बंधू भगिनींनो, सावध राहा, सजग राहा आणि अशा ह्या कुप्रथापासून, बंधुगिरीपासून नक्कीच वाचा. आता आपण हे व्हिडिओ पाहिलेला आहे. हे व्हिडिओ पाहिल्यानंतर सर्वप्रथम सर्वांना राग तर अनावर झाला असेल आणि एक नवीन गोष्ट तुमच्या डोळ्यापुढे आली असेल की अंगात येण्यासाठी काय काय पद्धती केल्या जातात. ओढून ताणून संचार घेतला जातो. एका एका माणसाच्या अंगात 10, 15, 20 संचार सुद्धा आहेत असं डिक्लेअर केलं जातं. तेवढ्या गेनमाळी केल्या जातात. आणि माझी ही गोरगरीब जनता स्वतःचे दागिने गहाण ठेवून, उसने पैसे घेऊन, व्याजानं पैसे घेऊन हे असे कार्यक्रम करून करत असतात. तरी देखील त्यांच्या जीवनामध्ये काही फरक पडत नाही, गुण येत नाही, हे त्रास वाढतच जातात. अंगात घेण्याची इतक्या अघोरी प्रथा असतात की डोळ्यामध्ये लिंबू पिळणं, चापकानं मारणं, केसाला धरून ओढणं. आता हे तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहिलंच की किती त्रास दिला त्या स्त्रीला गेनमाळीच्या कार्यक्रमामध्ये. मग गेनमाळ तुम्ही घेतलीच कशी? जर त्या व्यक्तीच्या अंगात येत होतं तरच गेनमाळ घेतली पाहिजे. आणि जर गेनमाळ घेतली, त्या व्यक्तीने एवढा खर्च केला, तर त्यावेळेला तिच्या अंगात वारच येत नाहीये. आणि वारं येत नाही मग तुम्ही एवढ्या जबरदस्तीनं वारं घेताय, याला काय म्हणाल तुम्ही? तुम्ही विचार करा. कारण बघा, माझा Sanatan Satya चॅनल सत्य माहिती सांगतो आणि हे सांगत असताना कोणी मला जीवे मारेल, कोणी धमकी देईल, कशाला भीत नाही मी. कारण सत्याचं काम करताना मृत्यू येऊ शकतो, आज येईल उद्या येईल, ज्यावेळेला मृत्यू येणार त्यावेळेला येणारच. परंतु मला मरताना सुद्धा एक अभिमान वाटेल की मी काहीतरी चार लोकांना ज्ञान देऊन जागृत करून मेलो, याचा अभिमान वाटेल. खरं पाहिलं तर संचार असा घ्यायचा नसतो. संचार घेत असताना जर तुम्ही एक प्रकारचा माहोल तयार केला, वेगवेगळ्या प्रकारचं हे करून जर तो संचार आला तर कदाचित हा असा संचार त्या म्युझिकमुळे सुद्धा आला असं आपण म्हणू शकतो. अनेक वेळेला वारं अनेक देवी देवतांची नावं सांगत असतं, हे पण व्यवस्थित तपासावं लागतं. जे वारं आहे ते मूळ नक्की वारं आहे का, का मनाचा भ्रम आहे, का मानसिक विकार आहे, का खरोखरच देवाचं ते वारं आहे, का चेडेच गोट्यांचं वारं आहे, का इतर दुष्ट शक्तींचं वारं आहे, हे सुद्धा तपासावं लागतं. आणि हे सर्व करत असताना त्याला खूप मोठी फी नाही लागत, अजिबात नाही लागत. अगदी अल्प प्रमाणात अगदी गोरगरिबाला सुद्धा परवडेल अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. त्यासाठी एवढा मोठा डामडोल किंवा एवढ्या हे सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाही. परंतु बंधू भगिनींनो, लक्षात घ्या, गेनमाळ करताना डायरेक्ट आपण गेनमाळ करायला कधी घ्यायची नसते. पहिल्यांदा ते संचार पूर्ण मोकळा झाला पाहिजे, पूर्ण खेळला पाहिजे, अगदी सहज संचार आला पाहिजे, घरात आला पाहिजे, बाहेर आला पाहिजे, संचार बोलला पाहिजे, संचारानं हरकी दिली पाहिजे, म्हणजे एकदम रिलॅक्स होऊन संचार येईल त्यावेळेला गेनमाळ करायची असते. आणि गेनमाळ करत असताना असे ओढून ताणून हाणून मारून असल्या गोष्टी करायच्या नसतात. गेनमाळ हा एक आनंदाचा क्षण आहे, खूप आनंदानं शास्त्रशुद्ध पद्धतीने ते करायचं असतं आणि यासाठी खूप कमी खर्च येतो. आजपर्यंत जेवढे पण लोक माझ्याकडे आले ना, खूप समाधानी आहेत. कसल्याही प्रकारचा मोठा खर्च नाही, कसलाही डामडोल नाही, अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीनं शास्त्रोक्त मंत्रोच्चारानं सर्व गोष्टी होतात. यासाठी हा डामडोल करण्याची गरज नाही आहे. आणि अनेक या संचाराच्या बाबतीत अनेक लोक त्रासात आहेत की काही काहींचं वारं बोलत नाही आहे. आता आमच्या ध्यानयोग शिबिरामध्ये जे आपलं प्रत्येक महिन्याला शिबिर असतं, आता जानेवारी 24चं झालं आहे, आता फेब्रुवारी 24चं येईल. यामध्ये अनेक लोकांना असे अनुभव आलेत की त्यांनी इतके पैसे घालवले पण त्यांचे संचार या शिबिरामध्ये मोकळे झाले, असे अनुभव आहेत. किंवा वाईट शक्ती संचार असतील तर ते पण निघून गेले. म्हणण्याचा अर्थ काय, यासाठी खूप काही खर्च, खूप काही त्रास करून ह्या गोष्टी नका करू. पहिला विषय असा की मी अनेक लोक येतात माझ्याकडे, बघतो मी, खूप त्रासलेले असतात, व्यापलेले असतात, योग्य मार्ग नसतो. प्रत्येक टप्प्यावरती त्यांना कोणी ना कोणी फसवत असतं, प्रत्येक टप्प्यावरती काही ना काही डोक्यात भरवलं जातं आणि अशा अवस्थेमध्ये खूप फसले जातात. आणि ह्या फसव्या लोकांना सुद्धा मी एक सांगतोय, पहा, आपण आज लोकांना फसवू, उद्या फसवू, परंतु ईश्वराचे दोन डोळे आपल्याला सदैव पाहत आहेत.
एक दिवस याचा न्यायनिवाडा होईल. मरून जाताना आपल्याला ही फसवून मिळालेली इस्टेट घेऊन जाता येणार नाही. ईश्वराचा ज्यावेळेला न्याय होतो त्यावेळेला भले भले मोठे लोकसुद्धा यातून सुटले नाहीत. तुम्ही सुटला नाही, मी सुटणार नाही. जर आपण चुका करत असू तर हे खूप चूक आहे. तुम्ही जनतेचं काम करत असताना अवश्य त्याचे पैसे घ्या, पण अल्प फी. देणाऱ्याला पण वाटलं नाही पाहिजे की मी बरंच काहीतरी करून विकून पैसे देतोय, आणि घेणाऱ्याला पण वाटलं नाही पाहिजे की मी जे एवढे पैसे घेतोय. अशा अल्प फीमध्ये या गोष्टी होतात आणि केल्या जातात. यासाठी हे नाही झालं पाहिजे. आणि लुबडून लोकांना फसवून, लोकांची दिशाभूल करून, त्यांना काहीतरी ब्रेन वॉश करून कमवलेला पैसा कुठल्या कुठं निघून जाईल सांगता येणार नाही. हे सत्य आहे, पूर्ण सत्य आहे. म्हणून ह्या फसव्या ढोंग्यांना लोकांना सुद्धा मी सांगतोय की तुम्ही हे असे वारे आणून लोकांना त्रास देऊन भीती घालून जर काही पैसे लुबाडत असाल तर परमेश्वर तुम्हाला कधीही माफ करू शकत नाही. आज तुम्हाला बरं वाटेल, पण भविष्यकाळ हा डेंजर असेल, त्यामुळं सावध व्हा. तसेच मला ह्या भोळचट भक्तांना सुद्धा सांगण्याचं एक इच्छा होत आहे की भगवंतानं एवढं मोठं डोकं दिलं, एवढा मोठा ब्रेन दिलाय, एखाद्या जनावरासारखं इतकं वेडं वागणं सुद्धा बरोबर नाही. कुठेतरी सतसत विवेकबुद्धी जागृत ठेवा, योग्य अयोग्य नीट तपासून पहा. उगीच आपलं हुराळी मेंढी आणि लांडग्याच्या मागं लागली असं जर वागत असाल, किंवा वाघाच्या गुहे शेजारी तू शेळी जाऊन उभी राहत असेल तर वाघ तर शिकार करणारच. त्यामुळे हुशार राहा, सजग राहा. ह्या गोष्टी खूप डेंजर आहेत. याच्या नादाला लागून घरच्या घरं बर्बाद झाली. आणि हे जेव्हा हे फसवेगिरीचे जेव्हा पॅटर्न डोळ्यापुढे येतात ना, तेव्हा खूप दुःख वाटतं. आणि असं वाटतं की ह्या बुवा बाबांच्यापेक्षा ह्या लोकांच्याच खूप मोठ्या चुका आहेत. हे जसे सांगेल तसे कसले कसले प्रकार झाले. तो इतकं पण भोळं असून चालतं का? इतकं देव भोळवून चालेल का? आज हा बुवा बाबा कोणताही असेल तर तो तुमच्या घरात नाही ना येतो, तुम्ही त्याच्याकडे जाताय. मग जात असताना डोळे उघडून ठेवून जा, व्यवस्थित विचार करा, हे असं असतं का? तसेच अनेक लोकांना गेनमाळी करून घेण्याची उतावळपणा झालेला असतो. त्यांना वाटतं कधी आम्ही एकदा गेनमाळ करतोय, कधी एकदा लोकांची कोडी सोडवाय बसतोय, आणि अशा ह्यात सुद्धा तुम्ही फसता. त्यामुळं असं करू नका, डोळे उघडे ठेवून राहा, अन्यथा जगामध्ये फसवणुकीचे वेगवेगळे पॅटर्न आलेले आहेत. तर त्याचबरोबर माझी एक आपणा सर्वांना एक विनंती आहे की जे मी दर महिन्याला ध्यानधारणा योग शिबिर घेतो, या शिबिराचं वैशिष्ट्य असतं की हे शिबिर शास्त्रोक्त आहे. मेडिटेशन, ध्यानधारणा जे आपल्या ऋषीमुनीने सांगितलेलं आहे, ग्रंथामध्ये उल्लेख आहे, मोठमोठ्या लोकांनी हे केलेलं आहे, याच्या आधारित मी ध्यानधारणा योग घेत असतो. आणि यामध्ये भक्तीचे प्रकार, ध्यानाचे प्रकार आणि बरंच काय मिळून जातं. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये जे ध्यानधारणा शिबिर आहे याची तारीख तर मी डिक्लेअर करेनच, पण त्याच्या अगोदर रजिस्ट्रेशन करा, अन्यथा परत लोकांची गर्दी होते, मी ज्यादा लोक घेत नाही, त्यामुळं मग तुम्हाला नंबर मिळणार नाही. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.